गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. नवीन संच मान्यतेचा शासन निर्णय 15 मार्च 2024ला आव्हान देणाऱ्या दोन याचिका सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील शिक्षकांनी ॲडव्होकेट बालाजी शिंदे यांच्याकडून दाखल केल्या. मुंबई येथे दोन्ही याचिकांची सुनावणी पार पडली. याचिकेतील उपस्थित केलेले मुद्दे व युक्तिवाद विचारात घेऊन दिनांक 6 मे 2025 रोजी उच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासनाला व सर्व प्रतिवाद्यांना संच मान्यतेबाबत आहे ती परिस्थिती ठेवण्याचे अंतरिम आदेश पारित केले. पुढील सुनावणी जूनमध्ये होईल. या आदेशामुळे नवीन संच मान्यतेनुसार याचिकाकर्त्यांना अतिरिक्त ठरवता येणार नाही. या आदेशामुळे शिक्षकांच्या बदल्या प्रभावित होणार नाही, असेही या आदेशात न्यायालयाने स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे लातूर जिल्ह्याचे माजी सरचिटणीस संजय सूर्यवंशी यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा दिनांक 1 मे रोजी निलंगा येथे माजी राज्याध्यक्ष काळूजी बोरसे पाटील आणि राज्य नेते उदयराव शिंदे यांचेसह राज्य उपाध्यक्ष आनंदराव कांदळकर, राज्य कार्यकारिणी सदस्य विशाल कनसे, लातूर जिल्हाध्यक्ष अरुण सोळंके यांच्या उपस्थितीत पार पडला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य राजेंद्र पाटील यांचा सेवापूर्ती सोहळा दिनांक 6 मे रोजी राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथे माजी राज्याध्यक्ष प्रभाकरराव आरडे, राज्य नेते उदयराव शिंदे, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेव जांभावडेकर, विशाल कणसे, चंद्रशेखर पाताडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. वर्धा जिल्ह्यातील देवळीच्या नूतन गट शिक्षणाधिकारी अश्विनी नेमाडे यांनी कार्यभार स्वीकारल्याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती देवळीच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य नरेंद्र गाडेकर, मनीष ठाकरे, संजय गायचारे, यशवंत गोबाडे, धर्मपाल बेंडे, शरद खोडे, गजानन पेटकर, रवींद्र येवतीकर आदी उपस्थित होते. प्रमोद बच्छाव यांची महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा मालेगावच्या तालुकाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे सातारा जिल्हा दौऱ्यावर असताना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा सातारा यांच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य विशाल कणसे, सातारा जिल्हा सरचिटणीस संतोष मांढरे, कोरेगाव तालुकाध्यक्ष किरण फाळके, सातारा शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव, संचालक नितीन शिर्के, चंद्रकांत गाडगे, रवी शास्त्री आदी उपस्थित होते.
दिनांक 8 मे रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ व पदवीधर केंद्र प्रमुख शिक्षक सभाचे जिल्हा पदाधिकारी तथा तळेगाव ढमढेरे पतसंस्थेचे विद्यमान संचालक शहाजी पवार आणि कैलाश पडवळ यांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीत प्रवेश घेतल्याबद्दल त्यांचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. याप्रसंगी शिरूर तालुका पदाधिकारी व राज्य कार्यकारिणी सदस्य सुधीर सगणे, पुणे जिल्हा शाखेचे नेते शरद निंबाळकर, माजी जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश चव्हाण, तालुका शाखेचे अध्यक्ष शरद धोत्रे, रमेश देशमुख, आसोले सर, पोटे सर आदी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांची भेट महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली. यावेळी नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष भाऊसाहेब पवार, मालेगाव तालुकाध्यक्ष प्रमोद बच्छाव, मालेगाव तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे संचालक सुमित बच्छाव आदी उपस्थित होते. यावेळी शिक्षकांच्या समस्यांविषयी उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करण्यात आली. यावेळी त्यांनी मागण्यांबाबत सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन दिले. यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियानामध्ये वर्धा जिल्हा परिषदेला राज्यातून प्रथम क्रमांक मिळाला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती वर्धा जिल्हा शाखेकडून राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या नेतृत्वात मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी प्रलंबित मागण्यांच्या सोडवणुकीसाठी चर्चा करण्यात आली. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरातीने नियुक्त 16 शिक्षकांचे आदेश 2 दिवसात काढण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आश्वस्त केले. त्याचप्रमाणे प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर नीतू गावंडे यांच्यासह चर्चा करण्यात आली. त्यामध्ये गणित विज्ञान विषय शिक्षक वेतन श्रेणी, आयकर संबंधाने कार्यवाही, सेवा पुस्तक अद्ययावतीकरण, भविष्य निर्वाह निधीची प्रकरणे, मोफत पाठ्यपुस्तके शाळेपर्यंत पुरविणे, पावसाळ्यापूर्वी शाळा खोल्यांची दुरुस्ती करण्याबाबत चर्चा करण्यात आली. याप्रसंगी रामदास खेकारे, सुधीर सगणे, अजय मोरे, अजय बोबडे, श्रीकांत अहेरराव, विनीत आहाके, सुदेश खोब्रागडे, अरुण राऊत, रवींद्र लवणे, चंद्रशेखर ठाकरे, चंद्रशेखर शिवणकर, प्रशांत दवंडे, सुनील कुरटकर, श्रीकांत केंडे, प्रशांत निंबोरकर, मनोज अस्वले, राजेश फटिंग, दादाराव चापले, प्रफुल्ल भोगे, यशवंत कुकडे, दीपक मिर्झापुरे, रुपेश लुंगे, विवेक बुरघाटे, मनीष ठाकरे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे सांगली जिल्हा नेते UT Jadhav यांच्या नेतृत्वात राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची मान दहिवडी येथे भेट घेण्यात आली. यावेळी संच मान्यता, शिक्षकांच्या राहण्यासंबंधाने तसेच MSCIT सवलत आदी संबंधाने चर्चा करण्यात आली. माननीय ग्रामविकास मंत्र्यांनी नजीकच्या काळात शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांसह चर्चा करून प्रश्नांची सोडवणूक करण्याबाबत आश्वस्त केले.
वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षण उन्हाळी सुट्टी व मे महिन्यातील तीव्र उष्णतेमुळे शैक्षणिक सत्राच्या सुरुवातीला तालुका स्तरावर अथवा ऑनलाईन घेण्याबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने SCERT महाराष्ट्राचे संचालक राहुल रेखावार यांची शुक्रवार 9 मे रोजी पुणे येथे भेट घेऊन चर्चा केली. यावेळी राज्याध्यक्ष विजय कोंबे व राज्य कार्यकारिणी सदस्य सुधीर सगणे उपस्थित होते. शिक्षक संच मान्यता 2024-25च्या विरोधात वर्धा जिल्ह्यातील पालकांनी न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामीण भागातील पालकांची आर्थिक स्थिती लक्षात घेता आणि पालकांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी घेतलेल्या पुढाकाराला हातभार म्हणून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती वर्धा जिल्ह्याच्या आवाहनावरून वर्धा जिल्हा शाखा, यवतमाळ जिल्हा शाखा तसेच पदवीधर वेतन श्रेणी संघर्ष समिती वर्धा यांचेसह वर्धा, नागपूर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली यांनी उत्स्फूर्त योगदान दिले. याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सर्वांचे आभार मानले आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.